आज आपण या व्हिडिओ मध्ये बँकेच्या देशभरातील जवळपास पंचेचाळीस कोटी खातेदारांसाठी एक अत्यंत महत्वाची माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक एसबीआय जर का तुमचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण एसबीआय बँकेने आपल्या अधिकृत अकाउंट वरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्वाची सूचना दिली आहे स्टेट वार बँक ऑफ इंडिया कडून खातेदारांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते यामध्ये एसबीआय बँकेचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे त्यामुळे एसबीआय बँक आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटद्वारे आणि एस एम एस पाठवून देखील खातेदारांना अलर्ट करत असते त्यासोबतच सर्वच बँका आपल्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग हॅकिंग किंवा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी वेळोवेळी सिक्युरिटी अपडेट शेअर करत राहतात स्टेट बँकेने आपल्या खातेदारांना सायबर गुन्हेगारी बाबत सावधानतेचा इशारा दिला आहे खातेदारांनी अनाधिकृत व्यवहारांची त्वरित तक्रार करावी असे म्हटले आहे यामध्ये उशीर झाल्यास तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते असे स्टेट बँक ऑफ इंडियाने म्हटले आहे स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या सर्व ग्राहकांना बनावट व फेक कॉल्स मेसेज बाबतीत अलर्ट जारी केला आहे व तसेच खातेदारांनी फेक नंबर वरून पाठवलेल्या कोणत्याही लिंक वर अजिबात क्लिक करू नये असे सांगितले आहे दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे ग्राहकांना आलेले मेसेज एस एम एस एसबीआय बँकेने आपल्या खातेदारांसाठी काही महत्वाच्या टिप्स शेअर केल्या आहेत कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक खातेदारांना असे एस एम एस पाठवून त्यांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक केल्याचे अनेक प्रकरणे समोर आली आहेत बऱ्याच खातेदारांना तर लाखो रुपयांचा चुना लावण्यात आला त्याम आहे त्यामुळे एसबीआय बँकेने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत त्या पाहू स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेदारांनी नेहमी एसबीआय एसबी ने सुरू होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासावेत उदाहरणार्थ एस बी आय के एसबीआय आय एन बी एसबीआय पी एस जी आणि एसबीआय तसेच एस बी आयो बँकेने आपल्या सर्व खातेदारांना सावध व सतर्क केले की अशा अज्ञात आलेल्या संदेश म्हणजे एस एम एस वर कोणताही रिप्लाय देऊ नका अन्यथा हे सायबर चोरटे ऑनलाईन ठग तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करून टाकू शकतात हा व्हिडीओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र